प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या सात मार्चच्या भागामध्ये सगळे कोळी कुटुंब मुक्ताचा फोन न आल्यामुळे उदास असतात. काय झालं असेल मुक्तासोबत? तिकडे मुक्ता सेफ असेल ना? आणि फोन पण नाही केला, मेसेज पण नाही केला. यावरती इंद्रा म्हणते, अरे तिच्या मेसेजची तिच्या फोनची वाट बघत बसण्यापेक्षा तुम्हीच करा ना तिला फोन. असं म्हटल्यावरती सागर आता मुक्ताला कॉल करतो. त्यावेळेला मुक्ता किचनमध्ये काम करत असते आणि आता ती फोन उचलते आणि सागर म्हणतो, काय झालं मुक्ता? अहो तुम्ही काही कळवलं नाहीत, काही नाहीत, सगळं ठीक आहे ना? यावरती मुक्ता म्हणते, सागर इथे सगळं ठीक आहे, तुम्ही उगाचच माझी काळजी करू नका. यावरती सागर म्हणतो, असं कसं, तुम्ही मला काही मेसेज पण नाही केलात? यावरती मग मुक्ता सांगायला लागते, काही नाही हो, जरा थोडासा इथे गोंधळ झाला होता आणि त्या गडबडीमध्ये मला काही फोन वगैरे करता नाही आला, कारण कसं आहे ना, इथे खूप मोठा गोंधळ झाला होता. सावनी मला कामावरती ठेवायला तयारच नव्हती, पण या सगळ्यामध्ये कसं बसं मी तिला मनवलंय आणि आता मी तिला या सगळ्यामध्ये पूर्णपणे पटवलेलं आहे की मीच आता हिची काळजी घेण्यासाठी समर्थ आहे आणि त्यामुळे तिने मला ठेवलंय. यावरती आता इकडे आणि मुक्ता सांगायला लागते, आणि बरं झालं, तुम्हाला माहिती आहे का, मी या सगळ्यामध्ये बरं झालं मी इकडे आले ते, कारण आपल्या सईमाऊची मुळातच म्हणजे एकदम वेड्यासारखी अवस्था झाली होती. तुम्हाला माहिती आहे का, सईमाऊनी स्वतःचा हात भाजून घेतला या सावनीच्या हलगर्जीपणामुळे. यावरती सागर म्हणतो, काय, थांबा मी आत्ताच्या आत्ता तिकडे येतो आणि त्या सावनीला सोडणार नाहीये. यावरती मुक्ता म्हणते, तुम्ही काळजी करू नका, मी आहे ना, मीच त्या सावनीला सोडणार नाहीये, तुम्ही अजिबात चिंता करू नका, या सावनीचं काम आता तमाम होणार, मी तिला सोडणारच नाही तर. आणि शेवटचं वाक्य नेमकं सावनी ऐकते आणि त्यावरती सावनी आता तिच्याकडे रागाने पाहायला लागते. मुक्ता सांगायला लागते, होय होय साहेब, तुम्ही काहीही म्हणा, मी सावनीच्या सावनी मॅडमना आता सोडणार नाही हा, असं म्हणत आता इकडे मुक्ता फोन ठेवते. यावरती मग आता सावनी म्हणते, कोणाचा फोन होता, बोल कोणाचा फोन होता? यावरती मुक्ता आता उसनं अवसान आणत म्हणते, मी काय कशाले खोटं बोलू, होता फोन त्याच साहेबांचा, ज्या साहेबांनी मला इकडे पाठवलं ना त्याच साहेबांचा फोन होता. यावरती मग आता सावनी म्हणते, हा त्याला इथल्या खबरी बातमी जाणून घ्यायच्या असतील ना, म्हणून त्याने फोन केला असेल. यावरती मुक्ता म्हणते, काले खोटं बोलू, तुम्ही बोलताय ते बरोबर आहे, ते सर आणि ते मॅडम त्यांनी मला इकडच्या खबरी बातच काढायला सांगितल्यात, पण मला पगार कसला देतात, नोकराचा ना, मग मी डिफेक्टिव्ह का बनू? यावरती सावनी म्हणते, हा तू डिफेक्टिव्ह तर आहेसच. यावरती ती सांगायला लागते, मग काय, ती मॅडम तर कसली शाणी आहे, तुमच्यासारखी दिलदार ना ती डॉक्टरीनबाई, अहो नुसती मला सांगते की गोदा तिकडे जा आणि त्यांच्यावरती लक्ष ठेव, गोदा तिकडे जा आणि त्यांना काय करतात ते सगळं कळव. मी का करून डिफेक्टिव्हगिरी करू? मी नाही करणार डिफेक्टिव्हगिरी. मी मला फक्त पगार मिळतो तो इथे काम करण्याचा आणि मी तेच काम करणार. आणि तुमच्यासारखी दिलदार आहे होय ती? अजिबात नाही, तर ती नुसती हे आहे आणि तुमच्यासारखी दिलदार नाही आहे, त्यामुळे चार पैसे तुम्ही मला असेच उचलून द्याल. यावर ती सावनी म्हणते, तू काळजी करू नकोस, मी तुला नक्कीच पैसे देईन, त्यासाठी तुला तिला माझी गोष्ट सांगण्याची काही गरज नाही आहे. यावरती मुक्ता आता तिला टोमणा मारत म्हणते, अहो पण त्या डॉक्टरीनबाई सांगत होत्या की तुमच्याकडे कायले पैसे वैसे नाही आहेत, तर तुम्ही कशा मला पैसे द्याल? असं म्हटल्यावर ती सावनी अधिकच चिडते आणि काय ती मुक्ता असं म्हणाली? मुक्ता काय म्हणाली, माझ्याकडे पैसे नाही आहेत? यावरती आता मुक्ता सांगायला लागते, मग काय त्या असंच म्हणाल्या ना की तुमच्याकडे काय पैसा बिसा नाही आहे. बरं जाऊ दे सगळं, मला ना आता याच्यात काय पडायचं नाही आहे, माझा पगार मिळाला मला बस झालं, मला दुसरं कायले नको आहे. असं म्हटल्यावर ती सावनी सांगते, हे बघ इकडच्या गोष्टी तिकडे आणि तिकडच्या गोष्टी इकडे काही करायच्या नाही आहेत, कळलं? असं म्हटल्यावर ती मुक्ता सांगते, नाही रे बाबा मला तर अशा सवयच नाही आहेत. असं म्हणत आता इकडे मुक्ताने बरोबर सावनीला पैसे नसल्याचा टोमणा मारलेला असतो आणि सावनीच्या तो टोमणा फारच जिव्हारी लागतो. त्यानंतर मुक्ता इकडे सईच्या रूममध्ये येते आणि सईला शिरा भरवू लागते. त्यावरती सई म्हणते, तू जो काही शिरा बनवलायस ना हा शिरा सेम टू सेम माझी मुक्ताई बनवते ना तसाच बनलेला आहे आणि मला ना तुझ्या आजूबाजूला ज्या वेळेला मी आहे ना त्यावेळेला मी मुक्ताईच्या आजूबाजूला आहे असंच वाटतंय. पण असं सारखं वाट कसं वाटू शकत असेल? म्हणजे तू तर तू आहेस ना, आणि मग मुक्ताई मला आजूबाजूला आहे असं का वाटेल? मला काही कळतच नाहीये. यावरती आता इकडे मुक्ता म्हणायला लागते, म्हणजे म्हणजे तुला तुझी बाबाची बायको तिची आठवण येते का? यावरती सई सांगते, आठवण नाही येत आहे, पण आत्ता सध्या मला तसंच वाटतंय की मी तिच्या बाजूला आहे. आणि खरं सांगू का तर याआधी मला तिच्या बाजूला असणं आवडायचं, पण आत्ता आत्ता मी तिला सगळ्यात जास्त हेट करते. असं म्हणत सई आता मुक्ताबद्दलचं आपलं मत सांगते आणि त्याच वेळेला सावनी इकडे आता मागे असते. मुक्ताला खूप वाईट वाटत असतं. मुक्ता विचार करते, सई मी तुझी खरंच खूप मोठी गुन्हेगार आहे, मला माफ कर बाळा, माझ्यामुळे आज तू जे काही दुखावली गेलेली आहेस ना त्याला कारण फक्त आणि फक्त मी आहे. पण या सगळ्यामध्ये मी तुला मी तुला वचन देते, काहीही झालं तरीसुद्धा मी या सगळ्या गैरसमजातून तुला दूर काढेन आणि तुला या गैरसमजातून दूर काढून तुझ्या मनातून माझ्याबद्दलचा राग नक्कीच काढण्यामध्ये मी यशस्वी होईल. असं म्हणत आता इकडे मुक्ता तिला भरवायला लागते.
सईला कुठेतरी आपण मुक्ताईच्या आजूबाजूलाच वावरत आहोत हा भास होत असतो आणि त्यामुळे सई आता एक ॲक्च्युली सिक्युअर फील करत असते. तोंडाने जरी ती बोलत असली तरी तिला सिक्युअर वाटत असतं. मग आता गोदा तिला भरवते आणि आता सई तिच्याशी आपलं मत मांडत असते. तोपर्यंत इकडे चिडलेली सावनी आपल्या रूममध्ये येते. रागारागाने तावा तावाने आरडाओरडा करायला लागते. समजते कोण ही मुक्ता स्वतःला? काय समजते काय? म्हणजे ही काहीही करेल आणि आता माझ्याकडे पैसे नाहीत असा ढिंडोरा भेटेल का? नाही नाही, या मुक्ताला ना मला आता धडा शिकवायलाच पाहिजे. माझ्याकडे पैसे नाही आहेत. हर्षलाच कॉल करते. हर्षला कॉल करून ती आता सांगायला लागते, हर्ष अरे कुठे आहेस तू? माझी साथ द्यायचं ठरवलं होतंस आणि अचानकपणे पळपुटेपणा करून तिकडून पळून गेलास ना. यावरती मग आता हर्ष सांगतो, ए सावनी तू नको मला असं काही विचारून बसू. एक गोष्ट लक्षात ठेव, मी काही तुझा बांधील नाहीये. लक्षात ठेव या सगळ्यामध्ये आता मला तुझ्याशी बोलण्यात पण इंटरेस्ट नाहीये. सावनी म्हणते, हे काय चाललंय? यावरती आता हर्ष म्हणतो, हे बघ ठेव फोन, मला तुझ्याशी खरंच काही बोलायचंच नाहीये. असं म्हटल्यावर ती सावनी विचार करते, झाला हा सुद्धा पलटला, म्हणजे हा माझी साथ देणार होता आणि आता हा पण पलटला, पैशाची व्यवस्था कुठून करायची आणि आता ह्या मुक्ताला धडा कसा शिकवायचा? तिच्या डोक्यात हेच चालू असतं, पण पैसा नसल्यामुळे ती पूर्णपणे आता लोळी पांगळीच झालेली असते. तोपर्यंत हर्षच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळंच असतं. हर्ष इकडे मिहिकाला या सगळ्यामध्ये वेडं बनवण्यासाठी आणि तिला आता तिच्यासोबत नवरा बायकोचं नातं काहीही करून ॲट एनी कॉस्ट हे करण्यासाठी तयार असतो आणि त्याचमुळे तो आता मिहिकाच्या जवळ येतो. मिहिकाच्या जवळ आल्यावरती तो सांगतो, मिहिका मला तुझी खूप काळजी वाटते, तू एक काम कर ना, तू हे खाऊन घे बरं. हे बघ माझ्यावरती राग काढलास तरी सुद्धा चालेल, पण तू हे खाऊन घे, असं म्हणत तो मिहिकाला फोर्स करायला लागतो. त्यावरती मिहिका सांगते, हे बघ काहीही झालं तरी सुद्धा मी काही खाणार नाहीये. त्यावरती हर्ष म्हणतो, हे बघ तुझा राग माझ्यावरती आहे ना, तू माझ्यावरती राग काढ, काही झालं तरी सुद्धा मी तुझा गुन्हेगार आहे, तू राग काढू शकतेस, पण पण या सगळ्यामध्ये थोडं खाऊन घे बरं, तू खाल्लं नाहीस तर तुझी तब्येत कशी काय सुधारणार? असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते, मिहिका तुझी ही खोटी नाटकं सगळी बंद कर, तुझ्या ह्या खोट्या नाटकांना मी आता अजिबात भुलणार नाहीये, बास झालं, मला तुझ्याशी काहीही बोलायचं नाहीये, चल लांब हो, असं म्हणत आता मिहिका त्याला बाजूला करते. पण तो इतका चिकट, तो तिच्या आता जवळ येत बसतो. हे बघ मला तुझी खूप काळजी वाटते आणि त्यामुळे तूच काहीतरी खाऊन घे, माझ्यावरचा राग काढलास तरी सुद्धा चालेल, पण पण या सगळ्यामध्ये तू काहीतरी खाऊन घे, असं म्हणत तो चिवटपणा काही सोडत नाही आणि आता मिहिका त्याला बाजूला ढकलत असते. बाजूला हो, बाजूला हो, असं म्हणत मिहिका हर्षचं काही ऐकत नाही. तू माझ्या बाळाला मारलेला आहेस, माझ्या बाळाला मारून आता तू माझ्याशी जवळ करण्याचा प्रयत्न करतेस, चल निघ इथून, असं म्हणत ती आता त्याला बाजूला करायला लागते.
पण हर्ष या सगळ्यामध्ये हार मानत नाही. हर्षला स्वतःला काहीच जमत नाहीये. मग आता हर्ष पुढची ॲक्शन घेतो. हर्ष आता डॉक्टरांना बोलवतो, जेणेकरून त्याला आता डॉक्टरांच्या समोर मी ही का जवळजवळ वेडी आहे ही गोष्ट सिद्ध करता येईल. इकडे तोपर्यंत कोमलने खूप जबरदस्त प्लॅन केलेला असतो. कोमलने या सगळ्यामध्ये आता छानपैकी मूवीचा प्लॅन केलेला असतो आणि कोमल आता पूर्णपणे एक लॅपटॉप घेऊन येते, लॅपटॉपवरती मूवी लावते आणि छानपैकी पॉपकॉर्न आणते आणि आता ती मिहीरला सांगायला लागते, अरे मी छान मूवी आणलेला आहे आणि पॉपकॉर्नसुद्धा रेडी केलेले आहेत. तुला ब्रेक टाईममध्ये चीज बस पिझ्झा खायचा असेल किंवा अजून काय असेल ना, मी सगळं सामान आणून ठेवले. हा, तुला जर का काही हवं असेल तर तू मला सांग, मी ताबडतोब हे सगळं तुला देईन इंटरवलमध्ये. यावरती आता इकडे मिहीर म्हणतो, एक मिनिट कोमल, मी तुला एक गोष्ट सांगू का? यावरती मग आता कोमल म्हणायला लागते, काय झालं बोल ना. त्यावरती मिहीर म्हणतो, अगं उद्या सकाळी दादूसोबत माझी खूप महत्त्वाची मीटिंग आहे आणि मला ही मीटिंग ॲट एनी कॉस्ट पूर्ण करायला पाहिजे आणि त्यासाठी मला ना आज रात्री लवकरात लवकर झोपलं पाहिजे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे कोमल सांगायला लागते, सॉरी, म्हणजे मला खरंच माहीत नव्हतं की हे असं काहीतरी आहे म्हणून. यावरती मिहीर म्हणतो, सॉरी तर मला म्हणायला पाहिजे, म्हणजे खरं सांगू का तर म्हणजे मी तुला या सगळ्यामध्ये आता हे करणार होतो, म्हणजे तुला तुझं एवढं सगळं प्लॅनिंग केलं होतंस, तू इतकं सगळं खाण्याच्या गोष्टी आणलेल्या आहेस, त्या सगळ्या गोष्टी आता तुझ्या वेस्ट जातील. यावरती कोमल म्हणते, नाही ठीक आहे, तुला सकाळी मीटिंग आहे ना, मग मी हे नक्कीच करू शकते. असं म्हणत कोमल आता त्याचं म्हणणं ऐकते आणि आता ती झोपी जाण्यासाठी तयार होते. त्यानंतर मिहीर बेडवरती येऊन बसतो आणि सांगतो, खरंच मला खूप वाईट वाटतंय कोमल की तू या सगळ्यामध्ये आता अशा पद्धतीने उदास झालेली आहेस, ते तुझं इतकं सगळं प्लॅनिंग मी पूर्णपणे फ्लॉप करून टाकलं. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच कोमल म्हणते, नाही ठीक आहे, पण मला तुझं खरंच कौतुक वाटतं. म्हणजे बघ ना, तू ना तुझ्या बहिणीची साथ सुद्धा दादूससाठी सोडलीस. मला तुझं खरंच खूप कौतुक वाटतं की या सगळ्यामध्ये तू दादूसने सांगितल्यामुळे सावनीच्या सुद्धा विरोधात गेलेला आहेस. असं म्हटल्यावरती मग मात्र आता मिहीर म्हणतो, नाही नाही तसंच काही नाहीये, म्हणजे सावनी जे काही वागते ते सुद्धा मी बघतोय ना, मला सावनीचं वागणं सुद्धा नाहीच पटत आहे, सावनी जे काही करते ते सुद्धा मला अजिबात आवडत नाहीये आणि म्हणून म्हणून या सगळ्यामध्ये मी आता ठरवले की सावनीची साथ द्यायची नाही. आणि मुळातच तुला माहिती आहे का दादूसचे माझ्यावरती किती उपकार आहेत आणि मी एक असा माणूस आहे ना तर मी उपकार कधीच जन्मभर विसरत नाही. म्हणजे काहीही झालं ना तरी दादूसचे माझ्यावरती असलेले उपकार हे मला अजिबात आता विसरायचे नाहीयेत आणि मी उपकार फेडण्यासाठी कोणत्याही थराला जाऊ शकतो, काहीही करू शकतो. म्हणजे असं म्हटल्यावरती आता कोमलच्या डोक्यामध्ये एक वेगळीच गोष्ट येते, म्हणजे दादूसचे उपकार फेडण्यासाठी याने माझ्याशी लग्न केलं का? यावरती मिहीर सांगत असतो, अगं दादूसने मला खरं सांगू तर त्या वेळेला सहारा दिला ज्या वेळेला खऱ्या अर्थाने मला खूप गरज होती आणि त्याच वेळेला त्याला माहिती होतं की मी सावनीचा भाऊ आहे. सावनीपासून सेपरेट झाल्यानंतर सुद्धा त्याने माझ्यासोबत साथ सोडली नाही आणि त्याने माझ्यासोबत साथ न सोडता या सगळ्यामध्ये मला पूर्णपणे पाठिंबा केला. आणि असं असताना जर मी त्याची हवे त्या वेळेला साथ सोडली तर कसं होईल? त्यामुळे मी काहीही झालं तरी दादूसची साथ तर सोडणार नाहीये. सावनीच्या विरोधात जायचं म्हटलं तरी सुद्धा सावनीच्या विरोधात जाईन, पण या सगळ्यामध्ये आता मी दादूसची साथ सोडणार नाही. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे कोमलच्या डोक्यामध्ये एक विचारच यायला लागतो. कोमल विचार करते म्हणजे शंभर टक्के याने लग्न फक्त आणि फक्त माझ्यासाठी माझ्यासोबत केलंय ते दादूसच्या उपकाराखाली. आणि कोमलच्या मनामध्ये आता खूपच एक विचित्र भावना यायला लागते आणि तिला खूप वाईट वाटतं की आपल्यावरती उपकार म्हणून लग्न केले, कारण तो प्रेमाच्या गोष्टी किंवा आपल्याशी जवळीक करण्याच्या गोष्टी करतच नसतो, त्यामुळे तिला जरा चिंताच वाटायला लागते. पण मिहीर ह्या गोष्टीला अजिबात त्याच्या लक्षात येत नाही की आपण काहीतरी बोललोय, त्यामुळे कोमलच्या मनामध्ये काहीतरी घर झाले आणि तो ही गोष्ट पूर्णपणे विसरून जातो. आणि तो सांगतो, चल आपण झोपूया का, मी म्हटल्याप्रमाणे उद्या मला मीटिंग आहे ना, त्यामुळे मला लवकर झोपावं लागेल. कोमल आता त्याच्याकडे पाहत बसते आणि ती डोक्यामध्ये तोच विचार घेऊन बसते की नाही, माझ्यासोबत जे लग्न केलेलं आहे ते फक्त आणि फक्त माझ्यावरती उपकार म्हणूनच केलंय. कोमलला खूप वाईट वाटतं आणि त्यामुळे कोमल आता या सगळ्यामध्ये पूर्णपणे उदास होते. त्यावरती मिहीर म्हणतो, काय झालं? कोमल म्हणते, नाही नाही काही नाहीये, झोपूया आपण. आणि कोमलच्या डोक्यातून तो विचार काही जाता जात नसतो. इकडे तोपर्यंत हर्षवर्धनने डॉक्टरांना बोलवलेलं असतं. ज्या वेळेला डॉक्टर तिकडे येतात त्यावेळेला आता हर्ष सांगायला लागतो, म्हणजे मिहिका ना बाळ गेल्यापासून अगदी वेड्यासारखं करते आहे, काय बोलते काय हे करते मला खरंच काही कळत नाहीये आणि या सगळ्यामध्ये ना मला तिची चिंतासुद्धा वाटायला लागलेली आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे डॉक्टर सांगायला तर ठीक आहे मी तिला चेक करते. यावरती हर्ष म्हणतो, लवकरात लवकर तुम्ही तिला चेक करा आणि लवकरात लवकर बरं करा, म्हणजे बाळ तर ऑलरेडी गेलेलं आहे पण मला मिहिका या सगळ्यामध्ये सेफ पाहिजे आहे, म्हणून मला या सगळ्यामध्ये मिहिकाचं वाईट वाटतं आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच सांगायला लागते डॉक्टर, ठीक आहे मी त्यांना चेक करते आणि नक्की काय आहे हे सगळं पाहते. असं म्हटल्यावरती मग आता इकडे ताबडतोब डॉक्टर तिला चेक करण्यासाठी जातात. ज्या वेळेला तिला चेक करण्यासाठी जातात त्यावेळेला मिहिका हातामध्ये फ्लॉवर वास घेऊन डॉक्टरांवरती अटॅक करते आणि तुला सोडणार नाही मी हर्ष असं म्हणायला लागते. त्यावरती डॉक्टर म्हणतात, मॅडम अहो असं काय करताय, मी आहे. त्यावरती आता इकडे मिहिका भीक मागल्या सगळी बोलायला लागते, डॉक्टर प्लीज मला वाचवा.
या हर्षवर्धनच्या कचाट्यातून तुम्हीच मला वाचवू शकता, डॉक्टर प्लीज प्लीज मला वाचवा. असं म्हणत मिहिका डॉक्टरांना आपल्याला वाचवायला सांगायला लागते. पण तोपर्यंत डॉक्टर म्हणतात, मॅडम अहो काय झालंय, तुम्ही का या सगळ्यामध्ये इतका स्वतःला त्रास करून घेताय? त्यावरती मग आता डॉक्टर सांगायला लागतात, हे बघा मी खरं सांगू का, तर इकडे या, तुम्ही जवळ या. यावरती मिहिका सांगते, नाही मला ना याच्या कचाट्यातून तुम्हीच वाचवा, तुम्हीच मला हे सगळं वाचवू शकता, कारण ना याने माझ्या बाळाला मारलं, माझ्या बाळाला मारून आता हा या सगळ्यामध्ये मला आता वेडं करण्याचा प्रयत्न करतोय. यावरती मग मात्र इकडे लगेचच डॉक्टर म्हणतात, हे बघा तुम्ही उगाचच ओव्हर थिंकिंग करत आहात, या बरं आपण तुम्हाला औषध देऊया. असं म्हटल्यावरती मग आता इकडे डॉक्टर मिहिकाला एक इंजेक्शन द्यायला लागतात. तोपर्यंत तिकडे आता हर्ष येतो आणि आता मिहिका सांगते, डॉक्टर मला वाचवा, डॉक्टर मला वाचवा, याने ना यानेच माझ्या बाळाला मारलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे डॉक्टर म्हणतात, मॅडम या इकडे आपण इंजेक्शन देऊया. हर्ष म्हणतो, असं काय करतेस मिहिका, अगं नवरा आहे मी तुझा, मी या सगळ्यामध्ये का तुला हर्ट करेन, तू काहीतरी चुकीचा समज करून घेतलेला आहेस, मिहिका इकडे ये, मिहिका इकडे ये. असं म्हणत डॉक्टर आता मिहिकाला म्हणजे हर्ष मिहिकाला मुद्दामच हे करायला लागतो डॉक्टरांच्या समोर की ही कशी वेडी आहे किंवा हिला कसा त्रास होतोय. आणि डॉक्टर मग तिला एक इंजेक्शन देतात जेणेकरून मिहिकाला जरा तरी थोडी झोप लागेल आणि झोप लागल्यामुळे मग आता मिहिका थोडीफार तरी रिलॅक्स होईल. यावरती आता इकडे सांगायला लागतो हर्ष, बघितलं म्हणजे असं हल्ली चाललेलं आहे, जे काही चाललंय ना त्या गोष्टी मलाच कळत नाहीयेत की या गोष्टींच्या मध्ये काय वागणं चाललंय, काय बोलणं चाललंय. यावरती मग आता इकडे सांगायला लागतात डॉक्टर, हे बघा तुम्ही काळजी करू नका, आम्ही आमच्या परीने जे करण्याचा प्रयत्न करू ते आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहोत. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे मिहिकाचं बोलणं डॉक्टरांच्या डोक्यामध्ये सारखं घुमत असतं आणि डॉक्टर विचार करत असतात की मिहिकाचं हे वागणं म्हणजे इतकं ॲबनॉर्मल कसं झालं असेल, फक्त बाळाच्या जाण्यामुळे? नाही नाही, काहीतरी वेगळं घडलंय. हर्ष जे काही सांगतोय ना हे हर्ष चुकीचं सांगतोय आणि हर्षने या सगळ्यामध्ये काहीतरी केलेलं असेल म्हणून मिहिका ही अशी वेड्यासारखी वागते आहे. पण ते काय सत्य असेल ज्याच्यामुळे हे असं सगळं घडतंय? असं म्हटल्यावरती डॉक्टर विचार करायला लागतात आणि बाहेर येऊन त्या ताबडतोब मुक्ताला कॉल करतात. मुक्ताला कॉल केल्यावरती डॉक्टर आता सांगायला लागतात, हॅलो मुक्ता मॅडम, मागच्या वेळेला मी तुम्हाला मिहिकाच्या तब्येतीबद्दल सांगितलं होतं. यावरती आता इकडे डॉक्टर सांगायला लागतात की हे बघा मला तुम्हाला खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. यावरती मग आता इकडे सांगायला लागते, मुक्ता ती प्रेग्नंट आहे ना? यावर डॉक्टर म्हणतात प्रेग्नंट आहे नाही, प्रेग्नंट होती. यावरती मुक्ता म्हणते काय बोलताय डॉक्टर तुम्ही? मग डॉक्टर इत्यंभूत घडलेला सगळा प्रकार तिला सांगतात आणि आता तिचं म्हणणं असं आहे की हर्षमुळे तिचं बाळ गेलेलं आहे. यावरती आता मुक्ता म्हणते या हर्षला मी सोडणार नाही. त्यावरती डॉक्टर म्हणतात कदाचित तिला आता वेडाचे झटके येण्याचं कारण सुद्धा हेच आहे. म्हणजे या सगळ्यामध्ये ना पूर्णपणे आता ती वेडी होईल तोपर्यंत हर्षवर्धन तिला टॉर्चर करत राहील. यावरती मग मुक्ता म्हणते नाही नाही, आज या हर्षवर्धनचं काम तमाम केलं पाहिजे. मुक्ता आता जबरदस्त चिडलेली असते, हातामध्ये कोयता घेऊन ती आता हर्षवर्धनचं काम तमाम करण्यासाठी निघालेली असते आणि त्याच वेळेला हर्षवर्धन इकडे तिच्यावरती जबरदस्ती करत असतो. मी हिकावरती जबरदस्ती करत असताना कोण येणार आहे तुला वाचवायला, कोणी येणार नाहीये, अजिबात काळजी करू नको असं म्हणत तो आता तिला मारण्याचा म्हणजे तिच्यासोबत जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करत असताना मुक्ता येते आणि मुक्ता आता हर्षला चांगलेच चपराक देते आणि आता एकटी बाई काय करू शकते हे त्याला कोयता घेऊन दाखवते. मुक्ताचं हे रूप बघून हर्षवर्धन घाबरतो आणि मिहिकाला सोडून तिकडून पळून जातो. फायनली मुक्ताने मिहिकाचं आता हे करण्यापासून वाचवलेलं असतं.